मराठी निबंध व भाषण लिहिण्यासाठी सुंदर माहिती उमाजीराजे नाईक. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात ब्रिटिश सरकारविरुद्ध आवाज उठवणारे थोर क्रांतिकारक उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव दिवशी झाला. उमाजी नाईक हे महाराष्ट्राचे महान क्रांतिकारक होते आणि त्यांनी सोळा वर्षे इंग्रजांची गळचेपी केली होती. क्रांतिवीर उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील भिवंडी गावात झाला होता. त्यांचे बालपण पुरंदर किल्ल्याच्या परिसरात गेले आणि त्यांच्या त्यांना त्यांच्या आईने तलवारबाजी, घोडस्वारी, भाला चालवणे, दांडपट्टा इत्यादी शिकवले. असे म्हणतात की उमाजींची आई त्यांना शिवाजी महाराजांच्या कथा सांगायची आणि शिवाजी महाराजांच्या कथा ऐकून त्यांच्या मनात क्रांतीची भावना जागृत झाली. त्यानंतर त्यांनी प्रत्येक कला फार लवकर आत्मसात केली आणि ब्रिटिश सरकारला भारतातून हकलावायचे ठरवले. शिवाजी महाराज हे उमाजी नाईक यांचे आदर्श होते आणि त्यांनी विठूजी नाईक, कृष्णा नाईक, खुशाबा रामोशी आणि बाबू सोलसकर यांसारख्या क्रांतिकारकांसह जेजुरीच्या खंडोबारायाला भंडारा देऊन ब्रिटिश सरकारविरुद्ध बंडाची घोषणा केली. एवढेच नव्हे तर उमाजी नाईक यांनी इंग्रज, सावकार, बडा वतनदार यांना लुटून गरीब जनतेची सेवा सुरू केली. तथापि तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी उमाजी नाईकांना पुणे येथील मामलेदार कचेरी येथे फाशी देण्यात आली. क्रांतिकारकांच्या मनात दहशत निर्माण व्हावी म्हणून इंग्रजांनी उमाजी नाईक यांचा मृतदेह झाडाला टांगून ठेवला होता असे म्हणतात. उमाजी नाईक यांनी ब्रिटिश कंपनी सरकारच्या विरोधात आवाज उठवला होता आणि उमाजी नाईकांची अवस्था पाहून कोणीही क्रांतिकारक बंड करू शकणार नाही अशी त्यांची इच्छा होती. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.